नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र नारायणगडाचा वार्षिक फिरता नारळी सप्ताह चालू असलेल्या शिरस या ठिकाणी. तुम्ही बघू शकताय, हरिकीर्तन झाल्यानंतरही
आनंद काही जोरात आहे नारायणगडचा.
किती दिवस झाले बाबा इथे तुम्ही?
7 दिवस झाले इथे.
आता उद्या शेवट.
शेवट आहे उद्या त्याला.
काला
काला कीर्तन घेऊन, काला करून, प्रसाद घेऊन चालले मग आपल्या.
पहिल्या दिवसापासून आहेत का?
पहा.
वृद्ध बाबा बसलेले आहेत या ठिकाणी. महंत, संत महंतही दिसत आहेत. बाबा कुठले आहेत?
इथलेच, गावातलेच आहेत.
इथलेच आहेत. कसा आहे आनंद, काय वाटतो गेल्या 7 दिवसात?
एकदम सुंदर.
एकदम सुंदर. आता उद्या तुम्हाला कसं वाटेल? हा एवढा आनंद लुटून नेल्यासारखं वाटेल?
हे आमच्या गावामध्ये नगद नारायण महाराज अवतरल्यासारखं वाटतं आम्हाला उद्याच्याला तर. आज 8 दिवस तर होतेच, पण उद्या तर एकदम जास्त, त्याच्यापेक्षा जास्त आनंद आहे.
एखादी ओवी वगैरे आठवते का तुम्हाला हा क्षण बघून?
संत अवतरती धरणीवरती.
संत अवतरती धरणीवरती म्हणजे याचा अर्थ सांगू शकता का बाबा दोन शब्दात?
हे इथं संतांची मांदियाळी आता साक्षात प्रगट झालेली आहे. तरी सर्व भाविक भक्त ह्या हरिनाम संकीर्तनाचा लाभ घेत आहेत. लांबून लांबून लोक येत आहेत. तरी हा असा उत्सव पुन्हा होणे नाही.
होणे नाही. साक्षात नगद नारायण महाराज अवतरल्यासारखं आहे आमच्या गावात.
हां, या ठिकाणी आणखी काही बाबा बसलेले आहेत. बाबा, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगला वाटतंय, बरं वाटतंय ना.
गेले किती दिवस झाले बाबा इथे तुम्ही?
आम्ही 2-3 दिवस झाले.
3 दिवसापासून.
हा.
आता कीर्तन ऐकलं का?
हा.
या हा सगळा आनंद बघून काय आठवतंय का तुम्हाला तुकाराम महाराजाच्या गाथेतला वगैरे?
हा, आठवत आठवत आठवत.
सांगा ना एकदा.
सगळं बरोबर वाटतं.
बरोबर वाटतंय.
हा.
जेवण वगैरे?
जेवण व्यवस्थित, कमी नाही.
नगद नारायण जिथं उभा तिथं काय कमी पडतं?
हा, काही नाही, कमी नाही, काही नाही.
काय नाव आहे बाबा तुमचं?
भीमराव घुमरे.
भीमराव घुमरे. असे नगद नारायण महाराजांच्या गडाशी जे एकनिष्ठ वारकरी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहे आपण. आता या ठिकाणी काही तरुण वर्ग आहे, त्यांच्या प्रतिक्रिया. काय वाटतंय सर तुम्हाला?
काही नाही, सप्ताह व्यवस्थित चालू आहे. आता उद्या समाप्ती आहे. तर 7 दिवस झाले, कसे गेले कळलेलं नाही.
मनोहर बाबूराव सोलनकर.
कुठले आहेत?
शहाजहानपूर.
शहाजहानपूर आपले. किती दिवस झाले इथे सेवेत आहेत?
इथं रोजच येत आम्ही.
रोजच आहे. जी नगद नारायण महाराजाची जी प्रतिनिष्ठा आहे ती बाबांनी 7 दिवस गेले जोपासलेलं आहे.
हो.
आणि लोक जे सेवा करतायत देणगीच्या रूपात, ते इथं देणगी गोळा करतायत. काय वाटतंय तुम्हाला?
हा जनसामान्यांचा सप्ताह आहे. सर्व भाविक भक्त जे नगद नारायणाच्या परिसरामधील जे काही भक्त आहेत त्या सर्वांना असं वाटतं की हा सप्ताह आमचा स्वतःचा आहे आणि त्या त्या ठिकाणी आपलं योगदान देणं त्यांना उचित वाटतं. त्यामुळे ते काय करतायत, सढळ हाताने मदत करतायत. जरी दुष्काळ असला तरी सर्वांचं असं मत आहे की हा सप्ताह चांगल्या पद्धतीने साजरा व्हायला पाहिजे आणि नगद नारायणाच्या आशीर्वादाने हा अविरत सप्ताह सुरू आहे. अखंड हरिनाम सप्ताह यासाठी त्याला म्हटलं जातं आहे आणि असाच तो पुढे सुरू राहणार आहे.
साधारणतः तुमच्या एकट्याकडे किती वर्गणी जमा झाली असेल 7 दिवसात?
7 दिवसामध्ये साधारणतः एक 2.5 लाख रुपयापर्यंत वर्गणी जमा झाली ह्या बुकामध्ये सर्व.
अंदाजे सप्ताहाचा खर्च किती असेल?
सप्ताहाचा खर्चाचा पूर्ण आकडा आणखी जुळवला नाही.
तरी अंदाजे?
तर अंदाजे तरी 40-50 लाखाच्या आसपास जाऊ शकतो.
तुम्ही बघू शकता मंडळी, 40-50 लाख असे इझी जमा होतात. या ठिकाणी वयोवृद्ध आणि अनुभवी बाबा दिसत आहेत. बाबा, कसं नियोजन आहे?
एकदम छान नियोजन झालेलं आहे.
हा.
कारण नियोजनामध्ये आमचे बाकीचे जे मोठे चांगले चांगले माणसं आहेत, हुशार आहेत, नियोजन त्यांनी अगदी योग्य प्रकारे केलेलं आहे. तिकडं कोटीकडं खूप छान नियोजन आहे, स्वयंपाकाचं चांगलं नियोजन आहे. इकडं जेवणाचं पण देखील एकदम चांगलं नियोजन, कोणालाही असं कमी काहीच पडलं नाही. तुम्ही एकटेही जेवायला जा, आत्ता पण तिथं लगेच तुरड्या घेऊन तयार आहेत लोक वाढायला.
हरिकीर्तन झालंय का आता बाबा?
हो, झालं की.
गेले 7 दिवस बाबांचा तुम्हाला सानिध्य लाभलंय का?
हो, तर लाभलंच ना. बाबाचं सान्निध्य काय, आम्हीच बाबापाशीत ना, बाबा आमच्यापाशी, सान्निध्य लाभणारच आहे ना.
चालतंय. तर तुम्ही बघू शकता गेली 7 दिवस कोणत्याही गोष्टीची उणीव भासलेली नाही. बघू शकता या ठिकाणी जी बाहेरून मंडळी येणार आहे त्यांच्या दर्शनासाठी जी व्यवस्था केलेली आहे ती बघू शकताय. साक्षात पंढरीचे पांडुरंग येथे उभा आहेत. बाबा, काय वाटतंय तुम्हाला?
काय कशाबद्दल?
किती दिवस झाले इथे सेवा करताय नगद नारायणांची?
मी बरं हमेशाच करतो.
म्हणजे तुमचं आयुष्यच सेवेमध्ये गेलं बाबाच्या.
म्हणजे आज 9-10 वर्षापासून.
9-10 वर्षापासून. काय पब्लिक वगैरे कशी आहे?
पब्लिक फुल होते, फुल आहे.
प्रतिसाद भक्तांचा भरपूर.
हा, भरपूर आहे.
काही इथं निसर्गामुळे काही त्रास?
काय नाही झाला.
काहीच नाही.
थोडं थोडं एका दिवशी कीर्तन झाल्यानंतर पाऊस पडला, पण असा काही त्रास झाला नाही.
सगळीकडे बाबांची कृपा आहे म्हणायचं.
हा, तर चांगली.
काही चमत्कार वगैरे काही असं झालंय का?
काय नाही, काय नाही, काय नाही, चमत्कारच काय नाही.
सगळं बाबांचाच चमत्कार आहे म्हणायचं चालू.
काय जे निसर्गाची जी आहे चालू ती आहे.
कुठले इथं?
मी लांब जालना जिल्ह्यातला.
जालना जिल्ह्याहून गडाची सेवा करताय.
हा.
बघू शकताय मंडळी, अखंड महाराष्ट्रातील भक्तांचा या ठिकाणी सहवास लाभलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कामधेनू आहे, या ठिकाणी राधाकृष्ण आहेत. कुठले आहेत बाबा?
काजळा.
काजळीवरून इतक्या लांबून रात्रीचं.
हो.
आता वापस गावाकडे काही इथेच?
नाही नाही, उद्या चला सर.
इथं सोय कशी आहे? सोय काय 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 सांगता का?
सोय भरपूर चांगली आहे की. जेवायला आहे, मंडप राहायला, पाऊस आला तरी शाळा उघडून देते, सगळे सोयी आहे आपली.
हां हां हां. घरच्यापेक्षा इथं आनंद वाटतो का?
घरच्यापेक्षा जास्त आनंदित हो.
तुम्ही बघू,
मोठ्याला मोठ्याला कडायत आपण तिथं घरी घरी माणसं तिथं तिथं आपण तिथं पाणी इथं
अरे वा, जी घरी आपल्याला भेटत नाही ते इथं बघू शकताय.
ते इथं भेटतंय म्हणायचं. हो,
हा आनंद कुठेही मिळणार नाही.
नाहीच मिळणार किती का मोठ्या मोठ्या कडाय मारते, भले जाळ लावतात खाली आणि किती पाणी घ्या, किती आंघोळ्या करा सारे लोक.
नाव काय बाबा आपलं?
बबन डोंगरे.
ठिकाणी जी सेवा म्हणजे या ठिकाणी ज्या माता माऊल्या पुरुष येत आहेत त्यांना शिस्त दाखवण्याचं काम या ठिकाणची मंडळी करतात. काय वाटतं, गेले 8 दिवस कशी शिस्त राखली का भक्तांनी?
हो, सर्वात चांगली शिस्त राखली सगळ्यांनी, व्यवस्थित प्रतिसाद चांगला मिळाला सगळ्यांचा.
गेले 8 दिवस बाबा कशी सेवा करतायत ते?
भले सेवा करतात की भरपूर आहे, वाढायला तितकेच सेवा करायला तितकंच चौकट दिवसभर आणि रातभर पण जागे असतात काही लोक पोऱ्यातले.
काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला काहीच वाटत नाही, पण आम्हाला लोकांची सेवा करून इतकं बी भारी वाटलं, इतका आनंद आला की जीवनातला ह्यो आमचा एवढा दिवस आम्ही कधी विसरू शकत नाही.
तुम्ही नगद नारायणसाठी 7 दिवस उभा राहता, नक्कीच तुमच्यासाठी नगद नारायण एक ना एक दिवस उभा राहतील असं मला वाटतंय. या ठिकाणी काही कमिट्यांचं नियोजन केलेलं आहे का?
हो, प्रत्येक कमिटी, पाण्याची कमिटी वेगळी, नारायणप्पा कोळेकर असतील, अजून तिकडं खाली
कसं काय सांगू शकता का?
मंडप कमिटी आहे, स्टेज कमिटी आहे, रवण कमिटी आहे, पार्किंग कमिटी आहे, जेवण कमिटी आहे, पुन्हा ते आपल्या यार भाकरी येणाऱ्यांसाठी कमिटी केलेली आहे. प्रत्येक जागेवर कमिटी केलेली आहे.
यासाठी अन्न पुरवठा कसा होतो भाकरींचा?
अन्न पुरवठा आजूबाजूच्या खेड्यातून जवळपास रोजचे 20 खेड्यातून भाकरी येतात.
20 खेड्यातून भाकरी येतात.
हां,
हो,
साधारणतः किती लोक या ठिकाणी प्रसाद घेतात?
रोजचे नाही म्हणलं तरी 75,000च्या आसपास लोक. हां,
जवळपास 0.75 लाख लोक या ठिकाणी आनंद घेतात. ह्या कमिट्या सप्ताह सुरू झाल्यानंतर पडल्या की अगोदरच नियोजन आहे?
नाही नाही नाही, सप्त्याच्या अगोदर पडलेले आहे.
स्वतःच्या आधी नियोजन झालेलं आहे, साऱ्याचं नियोजन
सप्त्याच्या अगोदरच नियोजन आहे
या भव्य आणि दिव्य सप्त्याचं नियोजन अगोदर किती दिवसापासून चालू होतं गावात?
आणि वर्षभर, एक वर्ष झालं.
आमचं नियोजन वर्षापासून चालू आहे. हां, वर्षापासून चालू आहे. त्याच्यानंतर बी सुरू व्हायच्या आधीपासून बी जे भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला. प्रत्येक गोष्टीत माणसं जे पोरं असतील, म्हातारे किंवा चांगले वयस्कर, महिला बिला सारी.
प्रत्येक पोराने आपापल्या हिशोबाने योगदान दिलं. कमिटी मेंबर्सनी, पाणी कमिटी असो, स्टेज कमिटी असो किंवा जे मेन कमिटी आमची समजा गावातली, त्यांनी जे रात्रंदिवस जे लोक झटले त्यासाठी सर्वात मेन जे त्यांचं पण सर्वात जास्त योगदान आहे.
या 8 दिवसात कधी तुम्हाला कामामुळे थकवा जाणवलाय का?
नाही नाही, आम्हाला काहीच वाटत नाही. रात दिवस आम्ही जागतो, काहीच वाटत नाही.
इथले कमीत कमी 500.
आम्ही 12-12 वाजेपर्यंत जेवण करतो, 12 वाजता जेवण करतो, पण तरी आम्हाला असं वाटत नाही की आम्ही उशिरा जेवलो काही, असं काही आम्हाला काहीच वाटत नाही.
ही ऊर्जा कशामुळे येते नेमकी अशी एवढी तुमच्यात?
कामात ऊर्जा ही श्रीनगर नारायण महाराजा म्हणून.
काय वाटतं भैया, किती दिवस झाले सेवेत तुम्ही नारायणांच्या?
8 दिवस झालं, 7 दिवस झाले.
8 दिवस गेले, 8 दिवस झाले.
हा, असं सप्त्याच्या आधी असं वाटत होतं की सप्ताह कधी येईन. एक वर्षापासून आम्ही वाट बघतो बरं का सप्त्याची. खरं ना, सप्ताह असं वाटायचं कधी येईन. सप्ताह आल्यानंतर आम्हाला पहिल्या दिवशी असा अनुभव हे झालं का नाही, असं वाटायचं सप्त्यात आम्ही कधी पुण्य करतो. एवढं भारी वाटलं का नाही. अजून असं वाटतं की हर एक गावात सप्त्यासाठी जाऊन बसावं, लय भारी वाटतं.
हा सोहळा कदाचित उद्या संपेल, तुम्हाला 8 दिवस तरी करमणार नाही.
8 नाही, तुम्ही सांगतो महिनाभर आम्हाला काही करायचं नाही. असं वाटेल की आम्ही कुठं गेलो तर कुठं नाही, असं वाटतं इथं की असंच राहावं.
हे बघतायत कसं काय पोरांचं नियोजन करताय?
पोरांचं नियोजन एकदम शांततेत आणि चांगल्या प्रकारचं आहे. सगळ्या गावांनी प्रतिसाद दिला आणि आम्हाला असं वाटतं की नगदनारायणचा जो सप्ताह 8 दिवसाचा असतो की 7 दिवस संपून गेले तरी आम्हाला असं वाटत नाही की 7 दिवस आज सप्त्याचे झाले असतील. असं वाटतं 1-2 दिवस झालेत आणि असं वाटतं अजून पण सप्ताह संपून इतकी आम्हाला सेवा करायची होती, इतके इच्छेने होतं. आम्हाला थोडे अडचण पण आली तरी पण आम्ही सामोरे जाऊन काम आम्ही आमच्या पद्धतीने घेतलं आणि गेल्या 7 दिवसापासून राबतो.
रात्री 1 वाजेपर्यंत काम करतो आणि सकाळी 7 वाजता ह्या मंडपामध्ये येऊन सेवा करतो.
आम्ही सोशल मीडिया व्हिडिओ बघितला की रात्रीच्या 1:30 वाजता तुम्ही सेवा करत होता, जे पाणी ते ते तुम्हीच होते.
आम्हीच होतो सर, ती आमची मंडप कमिटीच होती आणि हे एवढे इतर आमचे मंडप कमिटीचे स्वयंसेवक जे आहेत ते आम्ही जेव्हा पण पाऊस आला, रात्रभर जरी पाऊस आला तर आम्ही रात्रभर या मंडपातच असतो. आज पाऊस नाही म्हणून आमची 1 वाजता घरी जायचं तरी बी आज आम्हाला आज पाऊस नाही म्हणून आम्ही जाऊ शकतो. आणि आता जर पाऊस जर आला तर आम्ही रात्रभर इथेच थांबणार, आम्ही झोपत पण नाही.
तुम्ही बघू शकताय रात्रीचा दिवस करून या ठिकाणी ही मंडळी देवासाठी झटतायत, झगडतायत. नक्कीच या ठिकाणी यांना देव यश दिल्याशिवाय राहणार. रात्रीचे साधारणतः 11 वाजले आहेत तरी तुम्ही बघू शकताय भक्त मंडळी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी आपापली जागा धरून झोपलेली आहेत. धरणी मातेची या कुशीत ते झोपलेले आहेत. नगद नारायण जेथे उभा आहे तिथे कशाचीही उणीव नाही. तुम्ही बघू शकताय रात्रीचे साधारणतः 11 वाजलेले आहेत. या ठिकाणी बघा किती माता भगिनी तसेच वयोवृद्ध बाबांच्या वयांचे सगळे माणसं झोपलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती भव्य आणि दिव्य प्रकारचा हा धर्म मंडप आहे. या ठिकाणी पब्लिकही भक्तजनही तुम्ही बघू शकता रात्रंदिवस श्री संत नगद नारायण बाबाच्या चरणाशी नतमस्तक असलेली ही भक्तजन. अखंड महाराष्ट्राला हा कार्यक्रम लाईव्ह दाखवणाऱ्या कॅमेरामॅनची सर्व सिस्टीम तुम्ही बघू शकताय. अखंड महाराष्ट्रभर हा सोहळा दिसतो. या ठिकाणी जे हरिकीर्तन आहे ते या ठिकाणी होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आत्ताही भजन चालू आहे. तरी या ठिकाणी रात्रीचा दिवस दिवसाचा रात्र नगद नारायण महाराजांसाठी करून भक्तजन झटतायत. तुम्ही बघू शकताय या ठिकाणी आत्ताही भजनाचा कार्यक्रम चालू आहे. काही आजी बसलेल्या आहेत. आजी किती दिवसापासून येत आहेत?
5 रोजापासून.
5 दिवसापासून. या ठिकाणी सोय कशी आहे?
पद्धतशीर आहे.
जेवण वगैरे या ठिकाणी बाबा रोज हजर असतात का?
सगळं चांगले. हजारेच.
सगळ्या संत मंडळींचं दर्शन वगैरे आनंद आहे.
सगळे आनंद आहे.
आजींचं असं मत आहे की आनंद आहे. आजी काय वाटतंय तुम्हाला?
मला इतका आनंद झालेला आहे. हे माझी जन्मभूमिका आहे. ह्या जन्मभूमिकामध्ये असं झालेलं आहे की जणू इथं यज्ञ चालू यज्ञ, असा आनंद झाला बोलता येत नाही इतका. हे आमचं माहेरचं भूषण आहे शिरस मार्ग.
काय वाटतं आजी, कसं आहे?
लय आनंद भारी, एकदम मस्त. आम्ही 6 फुलं टाकण्यापासून इथं आलेलो आहे. सगळा आनंद व्यवस्थित.
उद्या तर मोठा आनंद.
उद्याच्याला देव येते स्वर्गाहून काला खाण्यासाठी. मिळत नाही त्यांना, हे आपल्याला मिळतंय. आपल्याला त्यांना नाही, देवाला मिळत नाही. हे
शिवाजी बाबाच्या रूपात देवच आहेत.
देवच आहेत ते. आमचे जन्म इथं झाले, आम्ही एवढं तेव्हापासून पाय पाय जातो नारायणगडावर. आणि आता बी वारी सासर घरून वारी आमची
नारायणगडासाठी, म्हणजे आयुष्य नारायणगडाच्या
नारायणगडासाठीच. किती आनंद हे सांगताच येत नाही आम्हाला.
गडासाठी वर्षभर ते बाबांसोबत असतात, बाबांचा सहवास त्यांना वर्षभर लाभतो. असे आपल्यासोबत आहेत चोपदार बागलाने महाराज. काय वाटतंय महाराज?
काय नाही, या आपल्या गडाची परंपरा आहे. श्री संत कुलभूषण महात्मा नगद नारायण महाराज, दादा महाराज, महादेव महाराज, गोविंद महाराज, नरसू महाराज, महादेव महाराज, माणिक महाराज, महादेव महाराज आणि छत्रपती आता आपल्या सर्वांचे लाडके असणारे प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांच्या समवेत आम्ही हमेशा करिता राहत असतो. मी माझ्या वयात वय वय नाही एवढी सेवा नारायणगडची घडली. मी 95पासून या नारायणगडाच्या सेवेत तत्पर आहे. कुठल्याही कार्यक्रम असो, सप्ताह असो, दिंडी असो, प्रत्येक ठिकाणी आम्ही हजर असतोय. आणि आपल्या नारायणगडचा नारळी सप्ताह म्हणजे स्वर्गीचे देव इच्छिताती, जे स्वर्गात मिळत नाही ते या भूतलावर मिळतं. असा हा गोपालकाल्याचा उद्याच्याला मोठा भव्य दिव्य दिवस आपल्या सर्वांच्या जीवनात आठवणीसाठी आठवण म्हणून ठेवण्यासारखा आहे. याची सर्व भाविक भक्त आणि तुम्ही आम्ही याची साक्ष देत आहोत. कारण नारायणगड म्हणजेच एक सर्व जाती धर्माला घेऊन चालणारं, चालतं आणि बोलतं संस्थान आहे. या संस्थानला 18 पगड जातीचे लोक येऊन आपल्या नारायण बाबाची सेवा करतात, मनोभावे सेवा करतात. जो नारायण बाबाची सेवा करतो त्याला नगद नगद फळ मिळतं. जो नारायण बाबाची सेवा करतच नाही त्याला नगद नारायणाचा सहवासच लाभत नाही.
तुम्ही बघू शकताय, साक्षात देव बोलल्यासारखं महाराज बोललेत. महाराज सतत महाराजांसोबत सावलीप्रमाणे असतात. महाराज असा सहवास कोणालाही लाभत नाही. तुमचं पूर्वजन्मीचं भाग्य समजावं की काय?
येत मी हे आमचं पूर्वजन्मीचं काहीतरी आईवडिलांची पुण्याई असणार, त्यामुळं आम्हाला हे भाग्य लाभलं आहे. आणि जे आमच्या आईवडिलांनी आम्हाला प्रेम दिलं नाही ते आमच्या प्रेममूर्ती शिवाजी बाबा यांनी आम्हाला ते प्रेम दिलेलं आहे.
आईचं प्रेम महाराजांना महंत गुरुवर्य शिवाजी महाराजांनी दिले. या ठिकाणी काही बालवर्ग आहे. काय वाटतं भाई, आनंद कसा आहे?
चांगला आहे.
हा?
आनंद चांगला आहे.
या ठिकाणी हा भव्य आणि दिव्य मंडप आहे, ती सगळी सेवा या ठिकाणी यांची आहे. काय नाव आहे बाबा तुमचं?
उगले साऊंड सर्व्हिस, हाजीपूर.
तुमचं नाव काय?
शिवाजी रघुनाथ उगले.
किती दिवस झाले तुम्ही या ठिकाणी सेवा करताय?
या ठिकाणी नारायणगडची सेवा जवळजवळ 25 ते 30 वर्ष झाली मी सेवा करतो मंडपची.
25 ते 30 वर्ष झाले. अशी तुमचा खूप मोठा मंडप दिसतोय.
हा, मोठा मंडप आहे. हा, मोठा मंडप आहे. मोठा वारकरी म्हणजे वारकरीचं पूर्ण सत्य हे करतो मी.
बाबांचा सहवास बऱ्यापैकी तुम्हाला?
हा, एकदम मस्त. बाबाच्या नगद नारायण सेवा करतोय, बाकी काय नाही. नगद नारायण भरपूर देतो नगद नारायण.
गाव कोणतं आहे तुमचं?
हाजीपूर. हाजीपूर.
काय नाव आहे म्हणले आपल्या साऊंड सिस्टीमचं?
उगले साऊंड सर्व्हिस, हाजीपूर.
हा, बाबांनीच तुम्हाला कार्यक्रम दिला का?
हो, बाबांनी दिला.
बाबांचीच कृपा. ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी बाबांचं राहण्याचं नियोजन आहे. सर्वत्र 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 पब्लिक आहे या ठिकाणी, सर्वत्र भक्तजन आहे.
या ठिकाणी जी वारकऱ्यांची राहण्याची व्यवस्था आहे ते बघू शकताय किती चोखपणे गावकऱ्यांनी बजावलेली आहे. बघू शकताय बाबाचं ते स्थान आहे, बाबाचा चरण ज्या पादुकाला झालेला आहे त्या पादुका देखील या ठिकाणी भक्तांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी बाबा दिवसभर आसन धारण करून बसलेले असतात. कार जे बाबांसोबत सावलीप्रमाणे सतत हजर असतात व कुठेही बाबासोबत बाबांचा शब्द ते कधीही डावलत नाहीत, अशा सोबत आहे आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे महाराज आपलं?
रामप्रसाद शास्त्री.
गाव?
साक्षर पिंपरी.
साक्षर पिंपरीकर आहे ते. बाबा, गेले किती दिवस झाले तुम्ही इथे आहेत?
हा सप्ताह प्रारंभाच्या आदल्या दिवशी माझं इथं बाबाच्या आदेशाने आगमन होतं. त्याच्यानंतर जे बाबाची रावठी असेल किंवा सप्त्याचं जेही कार्य असेल त्याच्या नियोजनासाठी मला या आदल्या दिवशी यायला लागतं. आणि अतिशय सुंदर असं गावकऱ्यांनी नियोजन केलं आहे. त्याच्यामध्ये तरुण मुलांचा खूप मोठा हिस्सा आहे त्याच्यात आणि त्यांनी हे कार्यक्रमामध्ये पूर्णपणे सहभाग घेतला, त्याच्यामुळेच अतिशय सुंदर असा हा सप्ताहाचा कार्यक्रम पार पडत आहे.
या ठिकाणी जे आसन आहे इथे बाबा किती वेळ असतात?
बाबा रावठीमधून पूर्ण रेडी होऊन 7 वाजता इथं येतात. 7 वाजता इथं आल्याच्यानंतर पसायदान वगैरे होतं. पसायदान झाल्याच्यानंतर बाबा त्यांच्या सिंहासनावर येऊन बसतात. ज्या भाविक भक्ताला दर्शन घ्यायचं आहे त्यांचं ते पसायदाननंतर इथं येऊन त्यांचं दर्शन किंवा काही संवाद असेल ते इथं आल्याच्यानंतर करतात बाबाशी.
हा सगळा सोहळा बघून काय आठवतंय का तुम्हाला गाथेतली एखादी ओवी वगैरे?
नक्कीच.
कोणती?
जर आपण या कलियुगामध्ये जन्म घेऊन जर धर्माला विसरत असेल तर न कोणता ग्रंथ वाचता न कुठं धर्मशाळेत जाता जर अशा सप्ताहामध्ये जर या कलियुगामध्ये तरुण मुलगा जर हा सप्ताह परिपूर्ण केला तर त्याला न कळत असे काही ज्ञान होऊन जाते की 6 ते 7 वर्ष ग्रंथ वाचलेला व्यक्ती जो बोलू शकतो तो मुलगा इथं हा 7 दिवसाचा कार्यक्रम पार जर पाडला तर तेवढं त्याला ज्ञान ते होऊ शकतं.
8 दिवसात या ठिकाणी भक्तजनांची संख्या अंदाजे किती असेल बाबा?
तरी पूर्ण जर कॅल्क्युलेशन जर केलं तर 1 करोडच्या पुढं गेलेली आहे.
बाबांचा सहवास तुम्हाला किती दिवसांपासून गेले, किती वर्षांपासून आहे?
मी 3.5 वर्षापूर्वी मुंबईवरून शास्त्रीय शिक्षण पूर्ण करून माझ्या गावी साक्षर पिंपरी आलो. त्याच्यानंतर काही महिन्यानंतर माझे गडावर बाबाशी संवाद झाला. मग बाबाला लक्षात आलं की हा मुलगा शिक्षण करून आला शास्त्री वगैरे, तर तेव्हापासून बाबांनी मला त्यांच्या गडाच्या ऑफिशियल कामासाठी गडावरती ठेवलेला आहे. आणि माझा आदित्य कॉलेजला जॉब आहे, तो जॉब बघून माझा उरलेला वेळ पूर्ण मी गडासाठी आणि बाबाच्या सेवेसाठी देतो.
तुम्ही बघू शकताय गेले 3.5 वर्षांपासून बाबा बाबांची सेवा करतायत. या सेवांमध्ये काही चमत्कार किंवा काही असं जाणवलं आहे का तुम्हाला?
नक्कीच नक्कीच.
सांगू शकता का एखादा?
कारण आता जर ज्ञान जर घ्यायचं म्हणलं तर हे पूर्ण आयुष्य बी परिपूर्ण ज्ञान नाही घेऊ शकत, आयुष्य संपलं तरी बी. पण संताची संगत अशी आहे, काही क्षणामध्ये काही वेळामध्ये अनेक वर्षाची जी तपस्या असती, तपस्या करून जे फळ भेटतं ते काही वेळामध्ये संताच्या संगतीमध्ये भेटतं. आणि जीवन हे कसं जगायचं, कशासाठी जीवन आहे, तरुणांनी काय केलं पाहिजे कोणत्या वयात, हे संताच्या संगतीत राहून कळून येतं.
बाबांनी सांगितले आयुष्य कसं जगायचं हे संतांच्या संगतीत आल्यानंतर कळतं. बाबा खूप खूप धन्यवाद तुमचे. रामकृष्ण. साधारणतः रात्रीचे 12 वाजलेले आहेत तरी भक्तगणांना प्रसादाची सोय गावकऱ्यांनी अतिशय चोखपणे केलेली आहे. भक्तजन प्रसादाचा आनंद अवघ्या 12 वाजता देखील घेत आहेत. या ठिकाणी सर्वचे सर्व भाकरी विथून वितरण होतात भक्तजनांसाठी.